पंचवीस जुलै. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताचं नाम सोडू नका. संकल्प ही फार मोठी शक्ती आहे. इच्छा जर खरोखर अति प्रबळ झाली तर ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसंच भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रबळ इच्छा धारण केली तर भगवंत भेटतो. प्रापंचिक वस्तू आपण कितीही मिळवल्या तरी त्या स्वभावतःच अपूर्ण असल्यामुळं त्यांच्या प्राप्तीपासून पूर्ण समाधान होत नाही. याच्या उलट भगवंत स्वतः पूर्ण असल्यामुळं आपल्या वासनांची पूर्ण तृप्ती होऊन त्या क्षीण बनतात आणि नंतर आपोआप नाहीशा होतात. म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करत जावं. त्याचं नाम घेणं म्हणजे तू मला हवास असं म्हणणंच आहे. खऱ्या प्रेमानं जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतो. आपला देह आणि प्रपंच भगवंताच्या सत्तेनं चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावं, म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. नामात एक विशेष आहे. विषयाकरता जरी नाम घेतलं तरी विषय प्राप्त होऊनही ते आपलं काम म्हणजे तुमचं मन निर्विषय करणं ते करतच असतं. म्हणून कशाकरता का होईना नाम घ्या, पण निर्विषय होण्याकरता घेतलं तर काम शीघ्र होईल. साधन तेच आणि साध्यही तेच. नामच एक सत्य आहे, यापरत दुसरं सत्य नाही असा दृढ भाव असावा. आपण कुणाचंही कृत्य करत असताना ज्याकरता ते सुरू केलेलं आहे ते जसं नेहमी आपल्या डोळ्यासमोर असतं त्याप्रमाणे नाम घेताना आपण ते कशाकरता घेतो त्याची जाणीव अखंड असावी. ही जाणीव अखंड ठेवणं, मी भगवंताचा आहे हे जाणणं, याचं नाव अनुसंधान. वास्तविक आपण भगवंताचेच आहोत, पण भ्रमानं मला मी विषयाचा आहे असं वाटू लागलं. संत तू विषयाचा नाहीस भगवंताचा आहेस असं सांगतात. हीच संतांची खरी कामगिरी आणि याकरता ते नाम सांगतात. नाम घेणं म्हणजे मी विषयाचा नाही भगवंताचा आहे असं मनाला सांगणं, मनात तशी जाणीव उत्पन्न करणं आणि ही जाणीव टिकवण्याकरता पुन्हा पुन्हा मनाला तेच सांगणं म्हणजे तेच नाम सतत घेणं. भगवंत खरोखरच मनापासून ज्याला हवा आहे त्याचं काम झालंच पाहिजे. आपल्याला जगातला मान, लौकिक, पैसा, विषय इत्यादी काही नको आहे असं वाटतं का? तसं नसेल तर भगवंत मला हवा आहे असं नुसतं तोंडानं म्हणणं बरोबर नाही. ज्याला भगवंताचं प्रेम जोडायचं असेल त्यानं जगाचा नाद सोडला पाहिजे. जगाच्या मागं लागाल तर आपलं साधन बुडवून बसाल. तुम्ही सतत भगवंताचं नाम घ्यावं आणि मनापासून भगवंताला आळवावं. तुम्ही कितीही पतित असला तरी पावन होऊन जाल. हा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. जो जो संकल्प उठेल तो तो रामस्मरणयुक्त असला पाहिजे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.